जुना काळ अत्यंत सुंदर होता. जुन्या काळामध्ये जे जे वातावरण होतं, जी संस्कृती होती, जे कल्चर होतं, ते आताच्या काळामध्ये राहिलं नाही. बघायला गेलं तर आताच्या काळामध्ये कालचे प्रकरण पाहता आत्महत्या करणारी 20-20, 25-25 वर्षाची तरणी बांड पोरं तुम्हाला आम्हाला सोडून जायला लागली. पण कधीतरी आत्महत्या करणाऱ्या लोकांनी कधीतरी एका गोष्टीचा विचार केला पाहिजे. ही लोक वाचा ना कधीतरी. आत्महत्या करणाऱ्या माणसानं कधीतरी या लोकांना वाचलं पाहिजे. कोणत्या? अरे ज्या हिटलरनं लाखो लोकांचा जीव घेतला तो हिटलर सुद्धा शेवटी आत्महत्या करूनच मेला. जगाला सुंदर विचार देणारे साने गुरुजी यांनी सुद्धा शेवटी आत्महत्या केली आणि आपलं जीवन संपवून घेतलं. मनशक्ती नावाचं मनाला खंबीर करणारं शिक्षण देणारे लोणावळ्याचे स्वामी विज्ञानंद महाराज यांनी सुद्धा मंत्रालयावरून उडी मारून आत्महत्या केली. या संपूर्ण महाराष्ट्राचे आधारवड आणि जागतिक गुरु असणारे भय्यूजी महाराज यांनी सुद्धा स्वतःचं जीवन स्वतःच्याच हातानं संपवलं. या संपूर्ण देशाला अनेक सुपरहिट पॉझिटिव्ह एनर्जी देणारा चित्रपट देणारा सुशांत सिंग राजपूत यांना सुद्धा स्वतःचं जीवन स्वतःच्याच हातानं संपवलं ना. कधीतरी या लोकांना वाचा ना. अरे काल परवाची घटना आहे, या 2-4 महिन्यापूर्वीची घटना आहे. मनाला खंबीर करणारं शिक्षण देणारे त्या डॉक्टर शीतल आमटे यांनी सुद्धा 9व्या मजल्यावरून उडी मारून आत्महत्या करून टाकली. आणि आत्ता एक महिनाभरापूर्वीची घटना आहे, तुकोबारायाचे 11वे वंशज शिरीष महाराजांनी सुद्धा डोक्यावर काही कर्ज असल्यामुळं आपलं जीवन संपवून घेतलं. आणि या वैष्णवीच्या बाबतीमध्ये सुद्धा तेच घडलं जे घडायला नको होतं. ही लोक का बरं आत्महत्या करतात याचा कधी विचार केलाय का आपण? कधीतरी एकांतात बसून याचा विचार करा. याच्या पाठीमागे एक कारण आहे बघा. ही लोक का आत्महत्या करतात? कारण सांगू तुम्हाला, या लोकांकडं आउटलेट नावाचा प्रकार नाही साहेब. कशाला म्हणायचं आउटलेट? एखादं जर तलाव भरलेलं असलं, पाण्यानं गच्च भरलेलं असलं, तर त्या तलावामधून उर्वरित पाणी बाहेर सोडण्यासाठी एक सांडवा असतो. त्या सांडव्याला आपण आउटलेट असं म्हणतो. तसं अंतकरण रूपी तलावातून मन मोकळं करण्यासाठी मित्र नावाचा सांडवा प्रत्येकानं कमवला पाहिजे. आणि जर तुम्ही तो सांडवा कमवला नाही तर तळ्यामधलं पाण्याला, तळ्यातल्या तलावातल्या पाण्याला सांडवा नसला तर तलाव फुटण्याची दाट शक्यता असते, तलाव फुटण्याची. आणि अंतकरणाच्या सांडव्याला, अंतकरणाच्या तलावाला जर सांडवा नसला तर आत्महत्या करण्याची दाट शक्यता असते. तेच वैष्णवीच्या जीवनामध्ये घडलं. त्याला माझा मुद्दा एवढ्या लांब नाही, माझा मुद्दा हा आहे, मला खरं सांगा, महिला मंडळींनी उत्तर फार सुंदर दिलं. तुम्ही लग्नामध्ये पतीचं नाव घेता, पती भेटावा म्हणून नाही, तर भेटलेला पती अखंड तुमच्या संसारामध्ये टिकावा म्हणून. तसे आमचे टाळकरी, आमचे विनेकरी आणि आमचे मृदुंगाचार्य देव भेटावा म्हणून कधीच वाजवत नाही. तो अंतकरणात भेटलेलाच आहे, तो अखंड टिकून राहावा म्हणून त्याला भोगण्यासाठी वाजवली जाणारी ही साधनं आहेत. विडाला
विठाला. विठाला विठाला विठाला.
विठ्ठला विठ्ठला
पुंडलिक वरदा हरी.
श्री ज्ञानदेव पंढरीनाथ
भगवान की जय. विठ्ठला विठ्ठला विठ्ठला.
दादा हो, सुंदर नरदेह आपल्याला मिळालाय तो कशासाठी? फक्त देवाचं भजन कर. कशासाठी बाबा? देवे दिला देह भजना.
देवे दिला देह भजना गोमटा.
देवे दिला देह भजन गोमटा. देवे दिला देह भजन गोमटा.
तोया झाला फाटा बाधिकेचा, तोया झाला फाटा बाधिकेचा, हरिमुखी गाता हर बलिजता, हरिमुखी गाता हर बलि.
तोया झाला फाटा बाधिकेचा, तोया झाला फाटा बाधिकेचा, हरिमुखी गाता हर बली, हरिमुखी गाता बली.
हे देवे दिला देह भजन गोमटा, तोया झाला फाटा बाधिकेचा, तोया झाला फाटा बाधिकेचा.
देवे दिला देह भजन गोमटा, तोया झाला फाटा बाधिकेचा, तोया झाला फाटा बाधिकेचा.
देवानं हा सुंदर नरदेह आपल्याला त्याचं भजन करण्यासाठी दिलेला आहे गड्या. मला असं वाटतं साहेबांना अत्यंत सुंदर त्यांच्या आयुष्यामध्ये सेवा केलेली आहे. प्रथमम नार्जितम विद्या, द्वितीयम नार्जितम धनम, तृतीयम नार्जितम पुण्यम आणि चतुर्थम किम करिष्यती. खऱ्या अर्थानं त्यांच्या उभ्या 25 माणसानं पहिल्या 25 वर्षामध्ये शिक्षण घेतलं पाहिजे. 25 ते 50 वर्षापर्यंत त्यानं नोकरी केली पाहिजे, सेवा केली पाहिजे आणि 50 ते 75 वर्षामध्ये त्यानं पुण्य कमवलं पाहिजे आणि 75 पासून आपल्या मरणाची वाट पाहिली पाहिजे. विठाला विठाला
विठ्ठला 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 विठ्ठला.
तसं खऱ्या अर्थानं इथून पुढचं त्यांचं संपूर्ण जीवन त्यांना भजनामध्ये घालवावं अशी माझी तरी वैयक्तिक इच्छा आहे. चला, हा सुंदर नरदेह जगाच्या मालकानं भजन करण्यासाठी दिलाय. भजन आपण सगळेजण करतोय, देवाचं नामचिंतन करतोय, पंढरपूरची वारी करतोय. आता वारी येईल बघा, पंढरपूरची वारी 20 तारखेला माऊलींचं प्रस्थान आहे, 17 तारखेला तुकोबारायाचं प्रस्थान आहे. या माऊलींच्या आणि तुकोबारायाच्या प्रस्थानामध्ये कोणालाही आमंत्रण नसतं, कोणालाही पत्रिकाही नसती, कोणालाही फोन नसतो, कोणालाही व्हॉट्सअप फेसबुक मेसेज नसतात, तरी सुद्धा ज्ञानोबारायाच्या दिंडीमध्ये चालणारी लाखो भाविक अंतकरणामध्ये प्रेम आणि भावना घेऊन ज्ञानोबारायाच्या सोबत चालत असतात. लाखो भाविक मुक्ताबाई सोबत चालत असतात, लाखो भाविक तुकोबारायासोबत चालत असतात. बरं, चालताना ऊन कोणी पाहत नाही, वारा कोणी पाहत नाही, चालताना कोणी रात्र पाहत नाही, कोणी दिवस पाहत नाही, फक्त तोंडामध्ये मुखामध्ये एकच नाव आहे, माऊली माऊली माऊली. माऊलींचं भजन, तुकोबारायाचं भजन आणि मुक्ताबाईचं भजन करणारी असंख्य वारकरी आपल्याला या पायी सोहळ्यामध्ये पाहायला मिळतात. भाग्यवान आहेत ती माणसं जी माणसं पायी सोहळ्यामध्ये चालून आपलं संपूर्ण जीवन ज्ञानोबारायाच्या चरणी समर्पित करतात. खरं तर आपण याचा विचार केला पाहिजे. हा सुंदर नरदेह आपल्याला देवाचं भजन करण्यासाठी दिलाय. आपण सगळेजण देवाचं भजन करतो, पण आज नामदेवरायानं दुसऱ्या माणसाची इच्छा व्यक्त केली नाही, दुसऱ्या माणसाच्या अकल्प आयुष्याची मागणी देवाकडे केली नाही. मग कोणाच्या अकल्प आयुष्याची मागणी केली? तर फक्त देवाचं भजन करणारा जो हरीचा दास आहे त्या हरीच्या दासाच्या अकल्प आयुष्याची मागणी आज नामदेव महाराज अभंगाच्या पहिल्या चरणात करतात.
अकल्प आयुष्य व्हावे तया गोळा, अकल्प आयुष्य व्हावे तया गोळा,
अकल्पायुष्य व्हावे तया गोळा, अकल्पायुष्य व्हावे तया गोळा,
अकल्प आयुष्य व्हावे तया गोळा, अकल्प आयुष्य व्हावे तया गोळा.
अकल्पायुष्य व्हावे तया गोळा, अकल्पायुष्य व्हावे तया गोळा.
माझी सकळा हरीच्या दासा, माझी सकळा हरीच्या दासा, कल्पनेची बाधा न हो कोणी काणी, कल्पनेची बाधा न कोणी का.
माझिया हरीच्या दासा, माझिया सकळ हरीच्या दासा, कल्पनेची बाधा नभो कोणे काळी, कल्पनेची बाधा नभो कोणे काळी.
जो तुझं नामचिंतन करणार आहे, जो तुझं भजन करणार आहे, त्याला अकल्प आयुष्य त्यालाच नको देऊ तर त्याच्या संपूर्ण कुळाला दे, असं नामदेव महाराज आजच्या अभंगातून देवाकडे मागणी करतात. नामदेव महाराज देवाकडे मागणी करतात ही गोष्ट खरी आहे, पण काही वारकरी संप्रदायातील संत मंडळी मागणाऱ्याच्या विरोधात बोलतात. काही संत मंडळी असं म्हणतात, भिक्षा पात्र अवलंबिने जळोजने लाजीरवाणे आणि तुका मने करी ब्रह्मांड ठेंगणे आणि हात पसरी जिने धिक्क त्याचे. काही लोक म्हणतात देवाला मागणाऱ्याचा जीवनाचा धिक्कार असो, आणि काही संत देवाकडे मागणी मागतात. मग सामान्य माणसाने नेमकं काय करायचं, देवाकडे मागायचं की नाही मागायचं, हा प्रश्न आहे तुमच्या माझ्या सगळ्यांच्या समोर. पण मला असं वाटतं काही लोक तुकोबारायाकडे गेले आणि काही लोक तुकोबारायाला म्हणले, का हो तुकोबाराय, तुमच्या माझ्यासारख्यानं नेमकं सामान्य माणसानं करायचं काय? तुम्हीच एकीकडे देवाकडे मागता आणि एकीकडे मागत नाही, मग तुम्ही कसं काय मागता देवाकडे? एका बाजूने तुम्ही म्हणताय मागणाऱ्याच्या जीवनाचा धिक्कार असो, आणि एका बाजूने तुम्हीच म्हणता हेच दान दे का देवा आणि तुझा विसर न व्हावा. मग आमच्यासारख्यानं काय करायचं? तुकोबाराय म्हणले, अरे वेड्यानो. त्यावेळेस तुकोबारायने एक सुंदर प्रमाण खर्च केलं बघा, काही मागणे
अमानुचित.